महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवराय शिवरायांना अभिवादन करतो आणि माझे परम मित्र सन्मान्य शेठ डावकर उद्योजक त्यांचे चिरंजीव चिरंजीव पांडुरंग पांडुरंग यांचा आज अमिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो एक आगळा वेगळ्या कार्यक्रम मला पाहायला मिळाला ज्या कार्यक्रमाने या मुलाच्या असलेल्या अंगातला उत्साह जसा मी हात जोडायचा विधानसभेला तसा हा मुलगा हात जोडायला जसा मी हात दाखवायचा जनतेला तसा हा मुलगा हात दाखवायला म्हणजे या वेळेची निवडणूक ही अतिशय लहान मुलांनी थळागाळामध्ये घेऊन ही सर्वसामान्यांच्या दरवाज्यापर्यंत पोहोचवली हा विजय माझा नसून हा विजय या सगळ्या असल्या चिमुकल्यांच्या आणि भावी पिढीचा हा विजय आहे माझ्या सर्वसामान्य जनतेचा हा विजय आहे आणि म्हणून या तो मुलगा नाचत असताना मी या व्यासपीठावर आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक झालो त्याचं कारण असं आहे की हा विजय सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेऊन तो जो महाराष्ट्राच्या पटलावर नेला याचा एक इतिहास नोंदवला गेला सोर्ला अक्षराने पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षांच्या राजकारणामध्ये असं कधीच झालं नाही की मुंबईवरून कुणाला हेलिकॉप्टर आलं हा पहिला विजय आहे की ज्या विजयाची नोंद महाराष्ट्राच्या पटलावर झाली आणि पहिल्यांदा या शिवभूमीच्या आमदारांना घ्यायला हेलिकॉप्टर आला आणि तो सर्व विजय तुमच्या छंदावर मी नतमस्त करतो हा विजय तुमच्यामुळे झाला मी कालही आपला होतो आजही आणि उद्याही आहे माझी कामाची पद्धत जी आहे ती फार जरा थोडीशी निराळी आहे साधी आहे सगळं आहे सोपी आहे मी थोडा चिवट सुद्धा आहे थोडा चापट सुद्धा आहे पण अतिशय भयंकर जिद्दी सुद्धा आहे काम करायचं म्हटल्यानंतर मी सर्वांना आणि आता काल कोणी काम केलं कोणी नाही केलं हा विषय बाजूला पण बेल्ला जिल्हा परिषद गटामध्ये जो कामाचा विकासाचा डोंगर उभा करायचा आहे त्याच्यामध्ये बेल्ला हे अतिशय जबाबदारीचं आणि मोठं गाव आहे हे शिवकालीन गाव आहे आणि ज्या ज्या मंडळी काम केले निगनजी कडचंडी प्रस्तावित केले इथे मंदिरेजी असेल धनंजी मोडच असेल सागरजी असेल आमच्या इथे बसलेले संपत असेल सुनील असेल प्रकाश असेल असंख्य लोक बाळासाहेबांना नाव घेतलेले आमचे सन्मान्य आपले सहकारी मोहनराव असतील वडू शेठ असतील शेनू असेल ही सगळ्यांची तरुणाई आहे एकाचं नाव घेतलं तर अनेक लोक राहतील पण आपण सर्वांनी बोरे साहेब जे काम केलंय तुम्ही सर्वांनी एक विकासाचा आराखडा तयार करा आणि सर्वांना बरोबर द्या म्हणजे आता मोहन शेट आपल्यावर नव्हते मनामध्ये काही त्यांच्याबद्दल भूमिका नाही मयूर नव्हता तर काही भूमिका नाही आमचा हा नातेवाईक आहे आमचे ठकाशे ही आपण सगळी जी मंडळी आहोत ना ती एकाच झाडाची आपण सगळी पाना फुलं आहोत जे जाणार ते मिसळून जा मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो पण बेल्ला आणि ह्या जिल्हा परिषद गड देखना करायचा आहे विकासाचा डोंगर रचायचा आहे तुम्हाला पैसे कमी पडू द्या ना या शब्द पांडरूंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो सचिन स्वतः गाणं म्हटलं सचिन तू गाय मानलं पाहिजे त्याला मला विषय म्हणजे अंगावर शाळा उभा राहिला का म्हणजे कार्यकर्त्याच्या रक्तामध्ये शरदसुरणी भेटले ओके साहेब आणि रक्तामध्ये भेटल्या तर काय होऊ शकतं आज मला महिलांनी सर्वात जास्त मतदान केलं महिलांना मी शब्द देतो उद्याच्या एकवीस ते पंचवीस मध्ये या तारखेच्या फेब्रुवारीच्या एवढी शिवजयंती संपली नाही संपली की तुमच्या सर्वांच्या अठरा ते पासष्ट आणि या तालुक्यातले अठरा ते चाळीस वर्षाचे सगळे तरुण आणि तरुण आहे हे भारतात पहिल्यांदा घडत आहे पत्रकार साहेब हे पहिल्यांदा मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो मी वाहून घेतलंय स्वतःला मी ठरवलंय आणि मी नेहमी सांगत असतो आयुष्याची माती झाली तरी चालेल पण माझ्या छत्रपती शिवरायांच्या भूमीचा मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही ही भूमिका मात्र माझ्या कामाच्या निमित्ताने साकारलेली आहे हे भारतामध्ये पहिल्यांदा घडत आहे की या सर्वांचे दहा लाखाचा विमा रुपयाचा दहा लाख रुपयाचा विमा आपल्या संरक्षण आपल्याला संरक्षण कमाईच देणारा मी या हिंदुस्थानातला एकमेव आमदार आहे मला सांगितलं पाहिजे ही माझी भूमिका आपल्या सर्वांसाठी स्पष्ट करतो आज आमरक्षणी आमच्या बसल्यात आमचे शाहीर हा शाहीरचा माझा फॅन आहे तुमच्या बाय सांगतो शून्य मिनिटामध्ये कविता तयार करतो शीघ्र कवी एकतो शिक्षण नाही त्याच बरं का अंदाज नाही शिक्षण नाही पण मात्र हृदयामध्ये त्याच्या एवढा अमृत आहे खूप सुख दुःख या माझ्या मित्रांनी पाहिले संघर्ष पाहिलाय एक तरुण मुलगा त्याचा मधल्या काळामध्ये गेला एकदम त्याचा तरुण मुलगा म्हणजे एकदम भारी होता एकदम फकड्या होत्या फकड्या आपल्या ग्रामीण भाषा मध्ये अतिशय चांगला पण ठक्षांनी हार मानले नाही आज त्याची जी कला आहे त्याची सुनबाई असेल त्याचे कुटुंब असेल चित्रेने उभा हो आहे माझा प्रत्येक घटकाव लक्ष या तालुक्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या माणूस हा माझ्या आयुष्यातल्या काळजातला दाजा म्हणून काम करतो आणि म्हणून ही सर्व सर्वसामान्याचे आमदार घे मला त्या मुलाने उचलून आणलं मला त्याचं कौतुक केलं पाहिजे तब्येत असेल आणि मला नव्वद किलो वर्ष माणसं ते माझ्या वाचायला तू उचल खोल येतो हमीद काय नाव अमित दरवेशी अरे काय बा मारलं पाहिजे तुला तू खरंच शिव मावलाय नव्वद वर्ष नव्वद खरंच वजन खांद्यावरून तिथून पळत यायचं म्हणजे पळत आला माझा जीव वर खाली काय करायचं आता या अशी अशी तर मला कार्यकर्ते भेटले मयूर आणि माझ्या हातामध्ये पांढर वाढदिवसाचा हिरो माझ्या हातात आणि तो मला म्हणतोय पांढर मला आमदार व्हायचंय आता काय करायचं हे <laughs> अशा पद्धतीची म्हणजे महाराष्ट्रामध्ये निवडणूक आज मोठ्या उंचीवर आहे बरोबर ना राहुल सगळ्यात मोठ्या आहे जाऊ दे आपल्या काही भीमाशे बसते आपल्या काही कुणाशी भांडणच नाही आमदार काही त्रासदायक नाही कुणाची चौकशी लावणारी नाही कुणाचा कुणाला त्रास देणारी नाही कुणाला जेलमध्ये पाठवणार नाही हे आमदार सोपी आहे ही सर्वसामान्यांची विकासाची आमदार की परंतु या टक्केवरची तर अजिबात नाही सोपे आमदार सोपे आमदार पण मी तुम्हाला सांगतो लौकिकांचे आमदार कि आहे साहेबांनी शब्द दिला आहे शिवनेरीला आता एकोणीस फेब्रुवारीला संडळी येत आहेत किल्ल्यावर आपण सर्वांनी या आणि साहेबांनी सांगितले की शिवनेरी मंत्री पदा लांब राहणार नाही हा शब्द मात्र महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा आहे त्यामुळे आपल्याला काम करायला आता स्पेस मिळणार आहे आपण काम मागायला मागत होतो इतका वर्ष आता आपण काम वाटणारे आहो भविष्यामध्ये त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे एक कारभार करूया त्रुटीने लौकिक वाढूया आणि पांडुरंगा तुझा चिरंजीव हा चिरंजीव हा काय म्हणतो तुम्ही माझा डान्स पहा मा। मला म्हणतो म्हणजे हर होणारे मुलगा आहे कलाकार आहे हुशार आहे किती आहे चांगला आहे त्याला मनापासून ज्या शुभेच्छा देतो आणि सुद्धा भविष्य मला उज्ज्वल दिसते बाळाचे पाय किती सचिन मला सचिन त्याच्या कुटुंबाला त्याच्या आई वडिलांना पत्नीला कुटुंबाला त्याच्या बंधूंना धन्यवाद द्यायचे कि माझा सुद्धा अभिष्ट चिंतन सोहळा ह्या पंचकृषी मध्ये आपण घेतला आपल्या सर्व मित्रांना धन्यवाद देतो आणि मला दम दिला आलेच पाहिजे आज मी दिल्लीला पाहिजे होतो खरं माझं काम होतं पण मला झोपच येणार काय करायचं एवढा कुठं खर्च करून बाबा फोटो आले सगळे कार्यकर्ते मला म्हणताय याची शिफारस करायला ही सगळी मंडळी एकदम दादा काही झालं बघा नाक कापलं जाईल आणि काय उत्तर द्यायचं साजर झालं माझा घराघरामध्ये गेलो तुमच्या आणि आम्ही मी दिल्लीचं तिकडे कॅन्सल केलं म्हटलं पुन्हा कधी जाते शिवजयंती झाल्यावर पण मात्र पाट्रोलचा वाढदिवसाला वेळेत पोहोचायचा आणि आलो पाठ्रोला शुभेच्छा देतोय पांडुरांना आपण यशवंत गुणवंत कर्तिवंत आयुष्य होतो आणि ही रेकॉर्डिंग होती कदाचित पांडुर ज्यावेळेला सक्षम होईल आणि खरंतर वयाने तो ज्या वेळेला हे माझं हे भाषण त्याच्या कानावर असेल आणि जिद्दीने हा मुलगा जुन्नर तालुक्याचं नाव कमवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देतो मधल्या काळामध्ये आमच्या दिनेश मुळसोड्याच्या चिरंजीवचा हो पण काम खूप सुंदर वाढदिवस साजरा झाला काय आता मुलांची मजा आहे आपल्या काळात नव्हती होती आपल्या आईवडील साधे होते आपले मजा आहे सचिन सारख्या आईवडून भेटले सारख्या आईवडून भेटले कदाचित तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबातून मुलांची वाढणूस मोठ्या प्रमाणामध्ये होते मी मुलांचे कौतुक करा लाड करा पण मुलांना संस्कार शम्य करा मुलं वाईट वळणाला जाणार नाही मुलं निर्म्यस्थिर राहतील मुलं ही भारताची शान आहे स्वराज्याची आपल्या तरुणाईच्या हातामध्ये आहे तरुण आणि तरुणी यांनी अतिशय जबाबदारी मुळापासून आपण संरक्षण केलं पाहिजे त्या दिशेने आपण पाऊल टाकलं पाहिजे अशी भावना आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी खूप प्रतीक्षा केली खर तर खरं शेतकरी आपण गावगाड्यातील लोक आहेत आणि आपल्याला माहिती की उशीर होतो आठ आठच्या पुढे आपल्याला जेवण करण्यामध्ये फार उशीर होतो शेतकरी वर्गाला मग थोडा उशीर झाला मी सचिनच्या कुटुंबाच्या वतीने मी व्यक्त करतो आणि शिवजयंतीला अठरा तारखेला सायंकाळी हे पहिल्यांदा घडत आहे सतराला शिवजयंती अठरा ला शिवजयंती एकोणीस ला शिवजयंती परंतु अठरा ला रात्री बरोबर अकरा वाजता आपण सर्व सर्वकर मंडळी पंचक्रोशी या जिल्हा परिषद सर्वांनी आपापल्या गाड्या काढून छत्रपती शिवराज पुतळा आहे आपल्या चौकातला त्या पायथ्याशी या आम्हाला दोन लाख लोकांची अपेक्षा आहे कारण भारतातला सगळ्यात मोठा फायर शो हा छत्रपती शिवरायांच्या अठरा तारखेच्या वाजता हा अखंड हिंदुस्थान पाहणार आहे आणि याच डोळा हा शो आपण या आरती होणार होणार आहे आहे आपल्या सर्वांची अपेक्षा मी त्या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सर्वांना मी त्या ठिकाणी येण्यासाठी या तालुक्याच्या या शिव कल्याण लोकोत्सवाचा उत्सवाचा अध्यक्ष आहे नात्याने मी मनापासून आपल्या सर्वांचा स्वागतासाठी उभा आहे आपण एक, एक दिवस मिळेल कारण शिवरायांनी आयुष्य दिलं आपल्याला वर्षातून एकच दिवस द्यायचा आहे अठराला सायंकाळी आपण सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ यावं अशी विनंती करतो आपल्या सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय हिंद जय हिं महाराष्ट्र जय शिवराज